नमस्कार मंडळी, TV इंडस्ट्रीमध्ये अनेक घडामोडी घडत असतात. अनेक जुन्या मालिका ऑफेअर जातात आणि त्याची जागा नवीन मालिका घेते. गेल्या काही महिन्यातही अनेक मालिकांनी निरोप घेतला असून त्या जागी नव्या मालिका पाहायला मिळतात. TV चॅनलच्या स्पर्धेत TRPसाठी हा खेळ सर्व सुरू असतो. नव्या मालिकांमुळे चॅनलला TRP वाढण्यास मदत होते. झी मराठी, कलर्स मराठी आणि स्टार प्रवाह या सर्व चॅनलने गेल्या काही महिन्यात जुन्या मालिका बंद करत नव्या मालिका सुरू केल्या आहेत. आता आणखीन एक मालिका प्रेक्षकांचा निरोप घेणार असल्याची माहिती येत आहे. स्टार प्रवाहावरील आई कुठे काय करते आणि लग्नाची बेडी यानंतर आता आणखीन एक लोकप्रिय मालिका प्रेक्षकांचा निरोप घेणार असल्याचं बोललं जातंय. स्टार प्रवाहावरील दोन मालिका आधीच बंद करण्याचा निर्णय घेण्यात आला होता. यामध्ये आई कुठे काय करते आणि लग्नाची बेडी या मालिकेंचा समावेश आहे. 22 नोव्हेंबरला आई कुठे काय करते मालिकेचा शेवटचा भाग दाखवण्यात येणार आहे. त्यानंतर काही दिवसांनी लग्नाची बेडी ही मालिका प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे. आता आणखीन एक मालिका ऑफेअर जाणार आहे. त्यामुळे आता स्टार प्रवाहावरील तीन मालिका प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे. सुख म्हणजे नक्की काय असतं ही स्टार प्रवाहावरील लोकप्रिय मालिकेंपैकी एक मालिका आहे. 4 वर्षानंतर आता ही मालिका प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे. 2020मध्ये ही मालिका सुरू झाली होती. कोठारे विजन निर्मित ही मालिका सुरुवातीपासून प्रेक्षकांच्या पसंतीस उतरली. मालिकेसह यातील कलाकारांनीही प्रेक्षकांनी भरभरून प्रेम दिलं. सुख म्हणजे नक्की काय असतं मालिका सुरुवातीपासून TRPच्या शर्यतीत होती. सुरुवातीला ही मालिका टॉप 5मध्ये होती. आता या मालिकेने टॉप 10मध्ये स्थान कायम आहे. आता ही मालिका प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे.